सिल्लोड तहसील इथे एकशे चार ग्रामपंचायतीसाठी होणार आरक्षण सोडत. आज दिनांक चार जुलै दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील एकशे चार ग्रामपंचायतीसाठी सरपंचपदाचे आरक्षण सोडत होणार आहे. सोडत काढण्यात येणार असून या नवीन आरक्षण सोडतीची ए सी एस टी आरक्षण सोडत जसे ते तसे पूर्वीप्रमाणे राहणार असून पूर्वीच्या ओपन व ओबीसी आरक्षण फेरबदल होणार असल्याची माहिती तहसीलदार व निवडणूक विभाग यांनी दिली आहे. काढण्यात आलेल्या आरक्षणमध्ये सोडतीमध्ये कोणाला लॉटरी लागणार तर कोणाचे स्वप्ने भंगणार, सोडतीनंतरही कळणार असले असले तरीही इच्छुकांनी देव पाण्यात ठेवून स्वप्ने बघणे सुरू केले आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सरपंचपदाचे पुन्हा नव्याने सोमवारी आरक्षण सोडत काढण्यात येत आहे. यामध्ये एस सी प्रवर्गातील दहा, एस टी प्रवर्गातील नऊ, ओबीसी अठ्ठावीस तर ओपनसाठी सत्तावन्न जागा अशा एकशे चार ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत निश्चित करण्यात आले आहे. यापूर्वी सोडतीप्रमाणे नवीन आरक्षण सोडत राहणार आहे. मात्र यात ओपन ओबीसी आरक्षणात अदलाबदला चिठ्ठी प्रमाणे होणार आहे. तर ए सी एस टी आरक्षण सोडत जशी ती तशी राहणार आहेत. पूर्वीचे आरक्षण सोडत डोंगरगाव, पळशी, भराडी, घाटनांद्रा, अन्वी, केऱ्हाळा, देऊळगाव बाजार, आसर्डी, तळणी मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये एकोणतीस ग्रामपंचायती ओपन महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. तर शिवना, पालोद, रहिमाबाद, धानोरा, मंगळूर व बोरगाव कासारी यासह अठ्ठावीस ग्रामपंचायती ओपन सर्वसाधारण राखीव झालेल्या होत्या. उंडणगाव, पिंपळगाव पेठ, कासोद, धामणी, टाकळी जीवरंग, कोटनांद्रा यासह चौदा ग्रामपंचायती ओबीसी महिलांसाठी राखीव होते. तर अंधारी, कायगाव, आमठाणा, अंबाई, सारोळा यासह चौदा ग्रामपंचायती ओबीसी सर्वसाधारण राखीव झालेल्या आहेत. या आरक्षण सोडतीसाठी नंतर इच्छुक कालावधीही लागले होते. मात्र आता पुन्हा नव्याने आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याने गुडघ्याला बाशिंग बांधून फिरणाऱ्या इच्छुकांना चांगलाच नव्याने आरक्षण सोडतीची S T A C O S टीच्या आरक्षण जसे तसे राहणार आहेत व सोडतीत गोळेगाव, मसला बुद्रुक, जळकी घाट, बोजगाव, रेलगाव, पिंपळदरी ग्रामपंचायती ए सी महिला राखीव तर चांदापूर, खंडाळा, बाबुळगाव, पिंपळदरी, पिरोळा, डोईफोडा ए सी सर्वसाधारणसाठी राखीव झालेले आहेत. एस टी महिलांसाठी बोरगाव बाजार, भवन, वडाळा, निल्लोड, अजिंठा तर जांभई, मांडणा, डिग्रस, वरुड ए सी सर्वसाधारण राखीव झालेले आहेत. अशी माहिती निवडणूक विभाग सिल्लोड तहसील यांच्या वतीने माध्यमांना देण्यात आली आहे.